दादा म्हणतात मला दिल्लीमध्ये थांबायला सहसा आवडत नाही. मला खासदार बनल्यानंतर देखील मी दिल्लीला गेलो, परंतु सहा महिन्यातच तिथून आलो. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पिंपरी चिंचवड दौऱ्यावर आहेत. ते पिंपरी चिंचवडमध्ये होत असलेल्या महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ या कार्यक्रमांमध्ये बोलत होते. तुमच्या सर्व अडचणी सरकार दूर करणार. ज्या अडचणी राज्य शासनाच्या निगडीत आहेत त्या आपण दूर करू, परंतु ज्या काही केंद्र शासनाच्या निगडीत अडचणी असेल ते आपण पियुष गोयल यांच्याशी बातचीत करून सोडवूया, असे सांगत असे सांगत असतानाच मला सहसा दिल्लीत थांबायला आवडत नाही. तुम्ही देखील मला खासदार म्हणून निवडून दिल्यानंतर सहा महिन्यातच पळून आलो, म्हणलो आपला इथे महाराष्ट्रच बरं, असे म्हणताच उपस्थितांमध्ये हसा पिकला.
विषय काही विषय तुमचे केंद्र सरकारशी संबंधित आहेत. एक गोष्ट मी मान्य करतो, मी तुम्हाला सांगितलं होतं पियुष गोयल यांच्याकडे जाऊ, परंतु कैलासराव त्याच्यामध्ये होतं काय, मी बऱ्याचदा दिल्लीचं काम निघालं तर मला सहसा दिल्लीला थांबायला आवडत नाही. त्याच्यावर एक्क्याण्णव खासदार झाल्यानंतर सहा महिन्यातच तिकडनं पळून आलो, ते आपल्या इकडं महाराष्ट्रात बरं. आणि त्याच्यातनं मी जातो, काम माझं उरकतो आणि परत येतो. पण मी आपण ज्यावेळेस येणार ह्या मिटिंगला त्यावेळेस मी पियुष गोयल यांशी तुमच्या देखतच फोनवर संपर्क साधतो आणि त्यांना विचारतो की या मिटिंगला आपण महाराष्ट्रात बसायचंय का दिल्लीला बसायचंय, त्यांना जे सोयीचं असेल त्या प्रकारे आपण तो विषय त्या बाबतीमध्ये हाताळू. आणि इतर अनेक महत्त्वाचे प्रश्न तुम्ही जे काही इथं मांडलेले आहेत त्या संदर्भामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही गव्हर्नमेंटच्या संदर्भामध्ये काही उल्लेख केला, इतर वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भात किंवा आपली फसवणूक जी होती त्याच्या संदर्भामध्ये ह्या अशा अनेक गोष्टीच्या बद्दलचा जी काही चर्चा झाली, किंवा मगाशी बोलत असताना ए आयचा पण वापर करत असताना काही गोष्टी जे आपण केल्या पाहिजे ते खातं दत्तामामा भरणेंकडेच असल्यामुळं उद्याच्याला जरी अधिकाऱ्यांनी थोडंसं वेगळं काही केलं तर शेतकऱ्यांच्या मदतीकरता, त्यांच्या भल्याकरता वेळ पडली तर स्पेशल केस करावी लागली तरी दत्तामामा आपल्याला ती करावी लागेल आणि त्याबद्दल काही कुणी मनामध्ये शंका कुशंका घेण्यापाठीमागचं काही कारण नाही. पण हे सगळं करत असताना विषमुक्त अन्नधान्य उत्पादन मोहीम ही देखील अलीकडच्या काळामध्ये सुरू केलेली आहे.